मित्रांनो, राज्यामध्ये राज्य शिक्षण मंडळाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षा ज्या आहेत जवळपास संपलेल्या आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना बारावीनंतर मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं असेल अशा विद्यार्थ्यांना जे काही बी डी एस असेल किंवा बी एम एस असेल अशा पद्धतीच्या जे काही कोर्सेसला ॲडमिशन घ्यावी लागते. यासाठी ज्यांना जे काही एंट्रन्स एक्झाम आहे neet, ज्याला आपण म्हणतो National Eligibility Entrance cum Test exam, तर ही जी काही एक्झाम आहे ती द्यावी लागते. तर या एक्झामसाठी जी काही नोंदणी आहे किंवा रजिस्ट्रेशन म्हणतो आपण, तर त्याची जी काही अंतिम दिनांक जवळ आलेली आहे, तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांची जी काही नोंदणी आहे ते राहिलेली आहे. तर या आधीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की नीटसाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, परंतु परंतु आता या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक खाली मिळून जाईल. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांनी हा पार्ट स्किप केला तरी चालेल, डायरेक्ट डॉक्युमेंट अपलोड प्रोसेसपासून पाहू शकता. त्यानंतर जे काही टर्म्स अँड कंडिशन आहे ते माहिती वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर टिक करायचं आहे या चेकबॉक्सवरती, क्लिक here to प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, बेसिक माहिती भरायची आहे. यामध्ये दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसं नाव टाकायचं आहे, फुल नेम. यामध्ये महाराष्ट्रामध्ये आधी आडनाव, त्यानंतर फर्स्ट नेम आणि त्यानंतर मिडल नेम अशा पद्धतीने. त्यानंतर फादरचं फर्स्ट नेम टाकायचं आहे ओनली, त्यानंतर मदरचं फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही बोर्ड सर्टिफिकेटवरती डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जेंडर कन्फर्म करायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर हीच माहिती पुन्हा एकदा कन्फर्म करायची आहे. फर्स्ट जे काही नाव आहे कॅन्डिडेटचं फुल नेम इथे चेक टाकायचं आहे, त्यानंतर फादरचा फर्स्ट नेम, मदरचा फर्स्ट नेम, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि त्यानंतर जेंडर, एवढी माहिती कन्फर्म करून घ्यायची आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेल टाकायचे आहे. ॲड्रेस डिटेल टाकत असताना तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे आधार कार्डनुसार, त्यानंतर तालुका, जिल्हा, लोकॅलिटी सर्व माहिती टाकायची आहे, पिनकोडसुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनमध्ये ईमेल I D टाकायची आहे, ईमेल I D confirm करून घ्यायची आहे. त्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने माहिती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जे आहे ते टाकणं झालेलं आहे. त्यानंतर तुमचा जे काही वर ॲड्रेस टाकला हाच परमनंट ॲड्रेस असेल, प्रेझेंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवर टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. तुमचं नाव at the rate one two three किंवा या व्यतिरिक्तसुद्धा पासवर्ड तुम्ही तयार करू शकता. पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. एक सिक्युरिटी क्वेश्चन विचारेल तुम्हाला, तुमचा जन्म कुठे झाला किंवा कोणत्याही एका सिक्युरिटी क्वेश्चन सिलेक्ट करून त्याचा आन्सर तुम्हाला खाली लिहायचा आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू किंवा रिव्ह्यूचं पेज होईल, ते रिव्ह्यूच्या पेजवरून तुमची माहिती चेक करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे, mobile number, email I D वगैरे सर्व. आणि चेकबॉक्सवरती I ॲग्रीवरती क्लिक करून सबमिट आणि जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही मोबाईल नंबर टाकला होता आत्ता त्यावरती एक ओ टी पी येईल सहा अंकी, तो या ठिकाणी ओ टी पी टाकून सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. प्रायमरी रजिस्ट्रेशन तुमचं कंप्लीट होऊन जाईल अशा पद्धतीने. त्यानंतर आता तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे, जे म्हणजे फॉर्म फॉर्म भरायचं. कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं. त्या अगोदर तुम्हाला ईमेल I D left साईडला आहे, ईमेल I D verify करायचं असेल ओ टी पी आत्ता करू शकता किंवा नंतरसुद्धा करू शकता. मी प्रोसीड कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केलेला आहे. आता दहा स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. पर्सनल डिटेलवरती क्लिक करायचं आहे. जे तुम्ही फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन करताना माहिती टाकली होती नाव आलेलं आहे, डेट ऑफ बर्थ आलेलं आहे, जेंडर आलेला आहे. त्यानंतर तुम्ही मुलीचा फॉर्म भरणार असाल तर एकच आहे का तुमच्या आईवडिलाला ते विचारेल. त्यानंतर तुमच्या फादरचं नेम, मदरचं नेम एवढी माहिती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोणत्या स्टेटमधून तुम्ही फॉर्म भरणार आहात ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी कोणती आहे, जनरल ई डब्ल्यू एस आहे की ओ बी सी आहे की एस सी एस टी आहे, जे काय कॅटेगरी असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे आणि त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट नसेल तर काढून घ्या. आता तुम्ही जी ओ बी सी कॅटेगरी निवडली तर तुम्हाला ओ बी सी कॅटेगरीचा सर्टिफिकेटचा नंबर टाकावा लागेल, कोणत्या अधिकाऱ्याने इश्यू केला आणि कोणत्या दिवशी इश्यू केलं त्याची डेटसुद्धा टाकावी लागेल. या केसमध्ये मी एस टू टाकलेला आहे, सब डिव्हिजनल ऑफिसरकडून आपल्याला सर्टिफिकेट मिळालेला आहे. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, तुम्ही इथे दिव्यांग उमेदवार असेल तर त्याची माहिती देऊ शकता, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही डायबिटीजचे पेशंट आहे का विचारताय, तुम्ही असाल तर येस करणार, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये की शहरी भागामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर उत्पन्नाची मर्यादा सिलेक्ट करायची आहे, एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न आहे की एक लाख ते दोन लाखच्या दरम्यान आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे काही अल्पसंख्याक आहे का, म्हणजे मुस्लिम बुद्धिस्ट कम्युनिटीमधून आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुमचं जी काही कंट्री आहे, कंट्रीमध्ये इंडिया सिलेक्ट करा आणि यामध्ये आता ड्रेस कोड आहे, तर जे काही नीट यू जीचा जे काही ड्रेस कोड आहे ते ड्रेस कोडच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर इथे ड्रेस तुम्ही परिधान करून जाणार असाल परीक्षेला तर तुम्हाला यस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही नीट यू जीचा जे काही प्रवेश जे काही ड्रेस कोड आहे तेच तुम्ही घालून जाणार असाल तर तिथे या व्यति व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा ड्रेस कोड घालायचा नसेल तर तुम्हाला नो ऑप्शनवरती इथे टिक करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या अनुसरून तुम्ही करू शकता. त्यानंतर जे काही मोड ऑफ preparation आहे तर तुम्ही सेल्फ स्टडी करत आहे की या ठिकाणी ऑनलाईन कधी स्टडी करताय, इंडिव्हिज्युअल कोचिंग असेल जे काय असेल ते टाकायचं आणि कॅप्चा टाकायचा खाली आणि कॅप्चा टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला वाचून संपूर्ण माहिती बरोबर भरायची आहे. त्यानंतर येसवरती क्लिक करायचं आहे. ही स्टेपसुद्धा आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आता आयडेंटिटी प्रूफमध्ये आयडेंटिफाय व्हेरीफाय करायचं आहे. यामध्ये मी आधार कार्ड सिलेक्ट करणार आहे. आधार कार्डवरती सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला आता इथे जे काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो दिसेल आणि जे काही दहावीच्या मार्कशीटवर जसं नाव टाकलं तुम्ही रजिस्ट्रेशन करताना तसे नाव दिसणार आहे. त्यानंतर I voluntary agree या चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे की मला इथे आपण जे काही आधार कार्ड शेअर करण्यास परवानगी देत आहोत म्हणून खालची माहिती वाचायची आहे. त्यानंतर इथे जो काही आ आ आय डीने तुम्ही व्हेरीफाय करणार आहात, म्हणजे आपण आधार कार्डने व्हेरीफाय करणार आहोत म्हणून आधार कार्डचा नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड I डीचा नंबर पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे. दोन्ही ठिकाणी आधारचा नंबर टाकल्यानंतर खाली इथे जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकण्यात टाकायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर जे काही सेव्ह सेव्ह अँड त्यानंतर सबमिट अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. तर आता इथे कॅप्चा टाकून घेऊया आपण. जे काही इथे दिलेला कॅप्चा आहे ते इथे टाकून घ्यायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट आल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला एरर येऊ शकतो. तर हा एरर कशामुळे आहे, तर आपलं दहावीच्या मार्कशीटवर जे काही नाव आहे आधी surname, first name, middle name आहे आणि आधारवर first name, middle name, last name हा सिक्वेन्स आहे, म्हणून अशा पद्धतीचा एरर येऊ शकतो. तर या एररला क्लोज करायचा आहे. क्लोज केल्यानंतर खाली यायचं आहे, जो काही आधार कार्ड नंबर आहे इथे टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर कन्फर्म करायचा आहे. आधार कार्डवर जसं नाव आहे, स्पेलिंग चुकीचं असेल तरी चुकीचं टाकायचं आहे, परंतु आधार कार्ड जसं आहे तसं टाकायचं आहे. First name, middle name, last name या सिक्वेन्समध्ये दोन्ही नाव टाकायचे, कन्फर्म करायचे आणि कॅप्चा टाकून नेक्स्टवरती क्लिक करायचं. I D verify होऊन जाईल. त्यानंतर अपर I D असेल तुमच्याकडे तर येस करू शकता आणि त्याची माहिती देऊ शकता. नसेल अपर I D तर सध्या मॅन्डेटर नाही आहे, नो करू शकता. नंतरसुद्धा तुम्हाला कॅप राऊंडच्या वेळेस तुम्ही ते देऊ शकता.
आता मी नो केलेला आहे आणि सबमिटवरती क्लिक केलेलं आहे. आता तुम्हाला जी काही लँग्वेज आहे एक्झामची, कोणती लँग्वेज तुम्ही आहे, तर इथे मी इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करणार आहे. इंग्लिश, हिंदी, मराठी, उर्दू कोणतीही तुम्ही निवडू शकता. आणि तुम्हाला आता तीन सेंटर निवडायचे आहे. तुम्ही एका राज्यामधले तीन सेंटर निवडू शकता किंवा वेगवेगळे. तर मी तीन सेंटर जे निवडलेले आहे जवळचे. त्यानंतर वडिलाचा व्यवसाय काय आहे आणि वडिलाचं शिक्षण किती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आईचा व्यवसाय काय आहे आणि आईचं शिक्षण टाकायचं आहे. तर आईचा व्यवसायामध्ये ऑक्युपेशनमध्ये सर्वात शेवटी हाऊसवाईफचं ऑप्शन आहे, ते तुम्ही आईचं ऑप्शन निवडू शकता. आणि वडिलाचं जे काही शिक्षण आहे ते सुद्धा तुम्ही क्वालिफिकेशन एज्युकेशनल ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी इथे जे काही ॲग्रिकल्चर टाकलेलं आहे, शिक्षणमध्ये इथे मॅट्रिक्युलेट टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आईचं टाकायचं असेल तर हाऊसवाईफ सर्वात शेवटी ऑप्शन आहे आणि आईचा इथे शिक्षण टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथे या ठिकाणी टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पॅरेंटची डिटेल टाकायची आहे, येस करायचं आहे. ही सुद्धा माहिती आपली झालेली आहे सक्सेसफुल. आता आपल्याला एज्युकेशनल डिटेल टाकायची आहे. यामध्ये माहिती टाकत असताना सुरुवातीला तुम्हाला दहावीची माहिती भरायची आहे. यामध्ये पास स्टेटस, तर यामध्ये कोड वगैरे इथे सांगितलेलं आहे, ते आपण कोड कशा पद्धतीने पाहायचे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं. यामध्ये स्टेटसमध्ये पास ऑप्शन सिलेक्ट करायचा आधी. त्यानंतर दहावी कोणत्या वर्षी तुम्ही उत्तीर्ण झाले, तर या केसमध्ये दोन हजार तेवीस या विद्यार्थी हा उत्तीर्ण झालेला आहे. त्यानंतर जे काही परीक्षा एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते टेन इक्विवॅलंट हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे मी, मोड क्वालिफाईंग एक्झाम. आणि स्थान म्हणजे जी काही शाळा होती दहावीची ती ग्रामीण भागामध्ये होती की शहरी भागामध्ये, ते निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला स्कूलचा टाईप कोणता होता ते निवडायचा आहे, म्हणजे प्रायव्हेट ॲडेड होता की गव्हर्नमेंट ॲडेड होता की गव्हर्नमेंट ॲडेड प्रायव्हेट होता. आणि जे काही एक्झामिनेशन स्टेट आहे क्वालिफाईंग ते स्टेट सिलेक्ट करायचा आहे, जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोणता बोर्ड होता तुमचा ते बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. रिझल्ट मोडमध्ये पर्सेंटेज ऑप्शन हा सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा दहावीचा रोल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कोणत्या शाळेमध्ये होते तुम्ही दहावीला ते शाळेचं नाव आणि पत्ता एवढी माहिती टाकायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या दहावीचा रोल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि सर्व माहिती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शाळेचा पिनकोडसुद्धा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व माहिती मार्क वगैरे टाकून घ्यायचे आहे आणि शाळेचं नाव, शाळेचा ज्या ठिकाणी आहे ते पत्ता आणि शाळेचा पिनकोड अशा पद्धतीने मित्रांनो एवढी माहिती टाकून घ्यायची आहे. मार्क टाकल्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिक मार्क सेक्शनमध्ये येऊन जाते, total mark out of obtain mark टाकल्याच्या नंतर. बाकी त्यानंतर दहावीचा रोल नंबर आणि शाळेचा जे काही ॲड्रेस आहे ते टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि शाळेचा पिनकोड, शाळेचं नाव, शाळेचा पत्ता आणि शाळेचा पिनकोड एवढी माहिती दहावीची व्यवस्थित टाकून घ्यायची आहे वाचून वाचून. आणि दहावीची माहिती टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथे बारावीची माहिती भरायची आहे. तर दहावीची माहिती भरलेली आहे आपण. आता बारावीमध्ये इथे अपिअरिंग आहे की पास आहे, जे रिपीटर विद्यार्थी असतील ते इथे पास करतील आणि जे सध्या अपिअरिंग आहे म्हणजे पंचवीसला ते अपिअरिंग सिलेक्ट करतील. तर मी अपिअरिंग आहे म्हणून ते पंचवीस ऑटोमॅटिक आलेला आहे आणि कोड एक झिरो वन ऑटोमॅटिक येऊन जाईल. शाळा ग्रामीण भागामध्ये आहे की शहरी ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शाळेचा टाईप सिलेक्ट करायचा आहे, ज्युनियर कॉलेजचा गव्हर्नमेंट ॲडेड आहे की प्रायव्हेट आहे. त्यानंतर स्टेट डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, बोर्ड कोणता आहे ते सिलेक्ट करायचा आहे आणि परिणाम मोडमध्ये काहीच येणार नाही, डिसेबल राहील ऑप्शन, रोल नंबरसुद्धा डिसेबल राहील ऑप्शन कारण की ॲपिअरिंग आहे म्हणून. आणि ज्या कॉलेजमध्ये तुम्ही सध्या शिकत आहे त्या शा कॉलेजचं नाव आणि जे कोणत्या ठिकाणी आहे ते कॉलेज त्या ठिकाणचा पत्ता तिथे कॉलेजचा टाकायचा आहे आणि पिनकोड टाकायचा आहे, कोणत्या एरियामध्ये हे कॉलेज येते ते एवढी माहिती तुम्हाला बारावीच्या कॉलेजची सुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि ही माहिती टाकणं झाल्यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने एज्युकेशन माहिती होऊन जाईल. येस करायचं आहे सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर.
आता आपल्याला ॲडिशनल डिटेलमध्ये आलेला आहोत. आपण जुळे बहीण किंवा भाऊ आहे का म्हणते, तुम्ही एक्झाम देणारे नीटची जुळे बहीण किंवा भाऊ एक्झाम देणार असाल तर यस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर NEET यू जी परीक्षा मी याच्या अगोदर तुम्ही नीटची परीक्षा दिली असेल तर तुम्ही याची माहिती देऊ देऊ शकता. Have ever prep in the काय म्हणते परीक्षा में उपस्थित हुए आहे क्या, या आधी एक्झाम दिली आहे का तुम्ही दिली असेल म्हणजे अटेम्प्ट वगैरे याच्या आधी एक दोन दिली असेल तर तुम्ही यस करून माहिती देऊ शकता. तर या केसमध्ये मी नो केलेला आहे. त्यानंतर प्लेस ऑफ बर्थची माहिती द्यायची आहे, यासाठी कंट्री सिलेक्ट करायची आहे, स्टेट सिलेक्ट करायचं आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुमचा जन्म झालेला आहे ते तुम्हाला जिल्हा इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एवढी माहिती ॲडिशनलमध्ये इथे टाकून घ्यायची. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने सातव्या नंबरची स्टेपसुद्धा आपली ॲडिशनलची कंप्लीट होऊन जाईल. येस करायचं आहे, आपली झालेली आहे. आता आपल्याला इथे काही एमर्जन्सी कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आलेला आहोत. इथे जे काही कंट्री सिलेक्ट करून घ्यायचे आहे, यामध्ये आपल्याला जे पॅरेंट्सची इथे मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून व्हेरीफाय करायची आहे आणि तो काही कॅप्चा आहे तो. आता मी ईमेल I D आणि व्हेरीफाय टाकलेलं, email I D mobile number टाकलेला आहे, जो आधी यूज नाही केलेला आहे ते वेगळी ईमेल I D आणि मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, जे आधी यूज केलेला नाही ते. आणि त्याच्यावर जे ओ टी पी येईल तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा, दोन्हीही टाकायचे ओ टी पी, ईमेलचा बी आणि टेक्स्ट मेसेजसुद्धा. आणि व्हेरीफाय अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने ईमेल I D आणि जे काही मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाय होऊन जाईल. अशा पद्धतीने आता आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी पाहू शकता पहिले नाव कसं द्यायचं जे काही फाईलला, तर इथं नाव बघा, ॲप्लिकंटच्या सुरुवात नावाच्या सुरुवातीचे दोन अल्फाबेट आणि अंडरस्कोर आणि त्याच्यासमोर फोटो म्हणजे डी ई अंडरस्कोर फोटो या केसमध्ये असं असं नाव तुम्हाला द्यावं लागेल किंवा हेच नाव इथून तुम्ही कॉपी करून त्या फाईलला तुम्ही संबंधित देऊ शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वेळ कमी लागेल, वेळेची बचत होईल. आणि साईज पाहू शकता दहा ते दोनशे के बीपर्यंत. त्यानंतर दुसरं आहे फिंगरप्रिंट मागितलेलं आहे, तर याला नाव कसं द्यायचं अंडरस्कोर फिंगरप्रिंट. त्यानंतर दहा ते दोनशे के बी. त्यानंतर पुढचं आहे सिग्नेचर, सिग्नेचरला नाव कसं द्यायचं दहा ते पन्नास के बीमध्ये लागेल. पोस्टकार्ड साईज फोटो दहा ते दोनशे के बीमध्ये लागेल. नाव कसं द्यायचं डी अंडरस्कोर पोस्टकार्ड अशा पद्धतीने नाव द्यायचं. त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेटला नाव कसं द्यायचं कॅटेगरी असं पाहू शकता, पन्नास के बी ते तीनशे के बीपर्यंत पी डी एफ फाईलमध्ये देऊ शकता. आणि दहावीची मार्कशीट, आधी दहावीची मार्कशीट द्यायची आहे आणि त्यानंतर दहावीचं एक्स सर्टिफिकेट म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो किंवा सनद म्हणतो, बरेच जण सनद म्हणतात, ते तुम्हाला तीनशे के बीपर्यंत द्यायचं आहे, पन्नास ते तीनशे के बीपर्यंत. अशा पद्धतीने मित्रांनो नाव द्यायचे आहे फाईलला पाहू शकता. आता फोटो अपलोड करण्यासाठी फोटोवरती चूज फाईलवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने फोटो तुम्हाला व्यवस्थित सेटअप करायचा आहे. त्या फोटोवरती नाव असलं पाहिजे आणि जे काही डेट आहे ते कधी काढला फोटो ते असलं पाहिजे. सर्व बरोबर असं झूम इन झूम आउट करून तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर से इथे सेव्ह केला, त्यानंतर अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अपलोड जोपर्यंत तुम्ही करणार अशा पद्धतीचा मेसेज अपलोड झाल्यानंतर दिसणार आहे. अशा पद्धतीने फोटो आपला अपलोड झाला. त्यानंतर click here click here to व्ह्यूवरती click केल्यानंतर फोटो कशा पद्धतीने अपलोड झाला ते प्रिव्ह्यूसुद्धा पाहू शकता. याला क्लोज केला आहे, फोटो अपलोड झाला. अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला बाकीचे सुद्धा डॉक्युमेंट व्यवस्थित साईजमध्ये आणि नाव फाईलला देऊन इथेच कॉपी करून नाव घ्यायचं आहे इथे आणि त्या फाईलला पेस्ट करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आणि फिंगरप्रिंट बघा, अशा पद्धतीने एक ब्लँक पेपरवर फिंगरप्रिंट घ्यायचे आणि याच्यावर उमटून स्टॅम्प पेप स्टॅम्पच्या पॅडमध्ये आणि हे व्यवस्थित तुम्हाला करायचं आहे. जर हे येत नसेल तर याला रोटेट करायचं आहे, म्हणजे आडवं झाल्याच्या नंतर हे बघा असं व्यवस्थित याच्यामध्ये फिट होईल आणि याची साईज वगैरे ठेवून बरोबर क्लिअरमध्ये एकदम अपलोड करून टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो सर्व डॉक्युमेंट जे आहे ते मी अपलोड करून घेतलेले आहे, जेणेकरून जास्त व्हिडिओ आपला मोठा होणार नाही म्हणून.
तर साईज आणि ते तुम्हाला सांगितलं, नाव कसे द्यायचे ते सुद्धा सांगितलं. बघा, फोटोसुद्धा अपलोड केला. त्यानंतर पोस्टकार्ड साईज फोटो जे आहे तुम्हाला फोटो स्टुडिओवर जायचं, त्यांना सांगायचं, ते बरोबर साईजमध्ये तुम्हाला देतील. आता हे फिंगरप्रिंट कसे अपलोड करायचे ते बघा. असे एका पेजवर घ्यायचे फिंगरप्रिंट आणि याला अपलोड करून घ्यायचं आहे. बघा, अपडेट करतो मी आता. पुन्हा एकदा चूज फाईल अपडेट केल्यानंतर सक्सेसफुल अपलोड होऊन जाईल. काही अडचणी आल्यास कमेंट करून नक्की विचारा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड झाला आपला. त्यानंतर फिंगरप्रिंटसुद्धा अपलोड झालेले आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे सिग्नेचर. यामध्ये बघा सिग्नेचर आणि त्यांचा इथे जे काही फोटो आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि फिंगरप्रिंट, या तीन गोष्टीमध्येच तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. बाकीचे जे काही पी डी एफचे डॉक्युमेंट आहेत ते सहज अपलोड होऊन जातात. तर इथे बरोबर तुम्हाला ते करायचं, साईज आणि नाव द्यायचं आहे, एकदम क्लिअरमध्ये स्कॅन करायचं आहे, व्यवस्थित होऊन जाते एकदम. हस्ताक्षर, सिग्नेचर जेव्हा नाव आहे ते दिलेलं आहे. पोस्टकार्ड साईज फोटो सांगितलं, फोटो स्टुडिओवरून व्यवस्थित काढून घ्या आणि ते पोस्टकार्ड साईज फोटो त्यांना म्हटलं की ते बरोबर देतात. नीटसाठी म म्हणायचं त्यांना, ते देतात. अपलोड करून घ्यायचं आहे. आता पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा अपलोड झालेला आहे. त्यानंतर पाच नंबरला आपलं कॅटेगरी सर्टिफिकेट, हे सिग्नेचरसुद्धा झालेले आहे आपली अपलोड, पाहू शकता. त्यानंतर तीन नंबर झाला, चार नंबर पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा आपला अपलोड झालेला आहे. याला नावसुद्धा दिलेलं आहे बरोबर. क्लिक here to व्ह्यूवरती क्लिक करून डा सर्व डॉक्युमेंट पाहू शकता. कॅटेगरी सर्टिफिकेट पी डी एफमध्ये अपलोड केलेला आहे. पी डी एफ डॉक्युमेंट एकदम व्यवस्थित असे पाहू शकता, क्लिअर दिसलेले दिसले पाहिजे. कॅटेगरी सर्टिफिकेट झालं आपलं, श्रेणी सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, दहावीची मार्कशीटसुद्धा झालेली आहे. नाव कसं द्यायचं ते सुद्धा पाहून घ्या. दहावीचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा पाहू शकता अशा पद्धतीने. आणि I D proof सर्वात शेवटी I D प्रूफमध्ये आधार कार्ड दिलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो सिक्वेन्स वाईज जे आहे ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. काही अडचणी आल्यास कमेंट करून विचारू शकता. कॅप्चा टाकायचा खाली आणि जे काही सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून घेतलेले आहे. तुम्ही डॉक्युमेंटमध्ये आधी जे आहे डॉक्युमेंट स्कॅन करून ठेवा. त्यानंतर आता इथे सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर रिव्ह्यूचा पेज इथे ओपन होणार आहे. आता रिव्ह्यूमध्ये बघा, आत्तापर्यंत जेवढी काही माहिती आपण भरली सर्व माहिती दिसणार आहे. यामध्ये पर्सनल डिटेल असेल, एज्युकेशनल डिटेल असेल आणि अदर ॲडिशनल डिटेल असेल आणि डॉक्युमेंट. डॉक्युमेंटमध्ये photo, fingerprint, signature, postcard size photo, त्यानंतर कॅटेगरीचं सर्टिफिकेट, दहावीची मार्कशीट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा ज्याला आपण सनद म्हणतो, कास्ट सर्टिफिकेट, अशा पद्धतीने कोणकोणते आणि I D प्रूफमध्ये आधार कार्ड. जेवढे डॉक्युमेंट अपलोड केले तेवढे डॉक्युमेंट पाहू शकता. आता सर्व माहिती आणि डॉक्युमेंट जर बरोबर असेल, हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट याची स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. अशा पद्धतीने डॉक्युमेंटला नाव द्या. तुमचं जे काही नाव असेल ते सुरुवातीचे तुमच्या नावाचे दोन अल्फाबेट इथे येणार. रजिस्ट्रेशन करताना जसे नाव टाकलं असेल तसं तिथे तुम्हाला दिसणार आहे डॉक्युमेंट अपलोड करताना कसं नाव द्यायचं, पण हे एक्झाम्पल म्हणून पाहू शकता. आता सर्व माहिती आणि डॉक्युमेंट चेक केले असेल तर तुम्हाला इथे क्रॉस चेक करायचं रिव्ह्यू पेजमध्ये, किंवा ही माहिती मी चेक केलेली आहे म्हणून इथे तुम्हाला टिक मार्क करायची आहे चेकबॉक्सवरती की माझं नाव बरोबर आहे, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे, मदरचं नाव, जेंडर, एक्झाम ऑफ मीडियम, सर्व एज्युकेशनल डिटेल सर्व बरोबर आहे, डॉक्युमेंट बरोबर आहे म्हणून इथे चेकमार्क करायची आहे. चेकमार्क केल्यानंतर इथे सेव्ह अँड नेक्स्ट ॲग्रीवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट सबमिट करायचं आहे. आता फॉर्म सबमिट झालेला आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट झाली आणि ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा दहा स्टेप कंप्लीट झाले. आता फक्त पेमेंट राहिलेलं आहे. आता एडिट करायचं असेल तर आताही सुद्धा एडिट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करून एडिट करू शकता आणि नसेल करायचं तर डायरेक्ट आता ईमेल I D आपली व्हेरीफाय करायची झाली होती म्हणून इथे व्हेरीफाय ईमेल I डीवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आधीसुद्धा ईमेल I D verify करू शकता सुरुवातीला.
जे काही कॅप्चा टाकून ओ टी पी पाठवलेला आहे मी आणि ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी इथे व्हेरीफाय होऊन जाईल. ईमेल I D बघू बघू शकता, ईमेल I D आणि मोबाईल नंबर दोन्ही व्हेरीफाय झालेला आहे. आता आपलं राहिलं म्हणजे पेमेंट. एडिट करायचं नाही आपल्याला, म्हणून मी डायरेक्ट पे एक्झामिनेशन फीवरती क्लिक करतो आणि त्यानंतर ऑनलाईन पेमेंटवरती क्लिक करतो. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट गेटवे ओपन होईल. यामध्ये एस बी आय पहिल्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा, प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं. या ठिकाणी नेट बँकिंग असेल एस बी आयचं पहिलं ऑप्शन, दुसऱ्या बँकेचं नेट बँकिंग असेल तर दुसरं ऑप्शन, राईट साईडला एस बी आयचं कार्ड असेल तर पहिलं ऑप्शन, बाकीच्या बँकेचे कार्ड असेल तर दुसरं ऑप्शन. तर इथे दुसरं ऑप्शनवरती सिलेक्ट केलं मी, कन्फर्म करायचं. त्यानंतर जे काही कार्ड डिटेल असेल कार्ड डिटेल टाकायचे आणि पेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही बँकेला ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकून ते सबमिट करायचं. अशा पद्धतीने पेमेंट करून घ्यायचं. यू पी आयचं ऑप्शन या ठिकाणी नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा. डेबिट कार्डने फक्त पेमेंट होणार आहे आणि ने नेट बँकिंगने. तर अशा पद्धतीने पेमेंट झाल्यानंतर काही करायचं नाही, एकदम थांबायचं आहे. ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल पेज. आणि बघा तिन्ही स्टेप कंप्लीट झाले, रजिस्ट्रेशन प्रोसेस, पेमेंट आणि ॲप्लिकेशन फॉर्म. त्यानंतर डाउनलोड कन्फर्मेशन पेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल I डीवरती पाठवायचं असेल तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून ईमेलवरती हे जे काही कन्फर्मेशन पेज आहे ते जाणार आहे आणि दुसऱ्यावरती क्लिक केलं तर हे जे काही पी डी एफ फाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. तर आता मी ईमेल I डीवरती आधी पाठवून घेतलेला आहे, पहिल्यावरती क्लिक करून आणि त्यानंतर डाउनलोड करण्यासाठी दुसऱ्या पेजवरती दुसऱ्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्यावरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड होऊन जाईल हे पेज. याला सेव्ह करून ठेवू शकता, याची प्रिंट काढू शकता. अशा पद्धतीने डाउनलोड होऊन जाईल. याच्यावर डॉक्युमेंटसुद्धा पाहू शकता, postcard size photo, fingerprint आणि सिग्नेचर दिसणार आहे. डाउनलोड करून ठेवायचा. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जे काही फॉर्म आहे तो भरायचा होता. काही दिवसांनी याचे ॲडमिट कार्ड येतील, त्यानंतर एक्झामला द्यावं लागेल. आणि कॅप राऊंडचा फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा आपण येत्या काही काळामध्ये सुरू झाल्यानंतर पाहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.